महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
महाराष्ट्रातील अमरावती येथील कारखान्यात 100हून अधिक महिलांना विषबाधा झाल्याची घटना समोर आली आहे. महिलांची प्रकृती खालावल्यानंतर गदारोळ झाला. त्यानंतर महिलांना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आले. महिलांना पाण्यात किंवा नाश्त्यात काही विषारी पदार्थ टाकण्याची शक्यता असते. त्यामुळे महिलांची प्रकृती ढासळली आणि त्यांना पोटदुखी, उलट्या, मळमळ अशी लक्षणे जाणवू लागली. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार हे संपूर्ण प्रकरण अमरावतीच्या नांदगाव पेठेतील गोल्डन फायबर कंपनीचे आहे. या कंपनीत 100हून अधिक महिलांची प्रकृती अचानक बिघडली. सर्व महिलांना गंभीर अवस्थेत अमरावती जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सर्वांवर उपचार सुरू आहेत. कंपनीच्या नाश्त्यात किंवा पाण्यात विष असे काहीतरी मिसळले असावे, त्यामुळे सर्वांची प्रकृती खालावली असल्याचे पीडित महिलांनी सांगितले आहे. महिलांनी सांगितले की कंपनीत सुमारे 700 महिला काम करतात. सकाळी 9 वाजल्यापासून महिलांना मळमळ, उलट्या, पोटदुखी अशी लक्षणे जाणवत होती. अनेक महिलांची तब्येत बिघडल्यानंतरही त्यांना कंपनीत काम करू दिले जात नसताना कंपनी चालकाच्या निष्काळजीपणानं परिसीमा गाठली. एवढा त्रास झाल्यावरही त्या महिलांना तेथेच डॉक्टर बोलावून उपचार करून पुन्हा कामाला लावले, हे नवलच. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, अब्दुल शफीक, अमरावती.
आज देखिए, आज हमारी जो 100 लेडीज हमारी गोल्डन फ्रेंड में जो मिल में जो काम करती है नांदगांव पेठ MIDC में, उसमें से एक बहन जी हमारे यहाँ पे सामने खड़ी है. ये एरिन हॉस्पिटल गए थे. एरिन हॉस्पिटल में कोई भी डॉक्टर ने इनकी जांच पूरी बरोबर करे नहीं. डॉक्टर ने इनको हाथ भी नहीं लगा के देखे ना तपास नहीं करे, इनको समझा दिया और इनको भेज दिया. और आज ये लेडीज जो है ये फूड पॉइजन वाली लेडीज है. अगर ये महिला हमारी बहन अगर ऐसा हवा में घूमेंगी और इनका कुछ कम ज़्यादा होगा तो इसका जिम्मेदार कौन रहेगा? और यहाँ का जो रावत है, रावत को यहाँ से सस्पेंड किया जाए. और हमारी बहन जी को हम लोग अभी महाकाली शक्तिपीठ प्रतिष्ठान के ओर से हम नांदगांव पुलिस स्टेशन में लेके जा रहे हैं. इनका FIR हम लोग यहाँ के मालक के नाम से करवा रहे हैं और हम लोग इनको कोई अच्छे दवाखाने में इनको हम लोग बता रहे हैं.
क्या क्या खाने की वजह से उनको विष बाधा हुई?
तो इनका कहना ऐसा महिलाओं का है कि पानी और इनका यहाँ पे जो सब्जी बन रही है, कैंटीन जो है, कैंटीन यहाँ पे जो कैंटीन अंदर है, वो कैंटीन में सब्जी ऐसी की सब्जी अगर आप लोग देखेंगे तो उसके अंदर अली आलू बैंगन सब्जी अली भी निकली, कॉकरोच भी निकले. इन्होंने समोसा खाए, समोसे में कॉकरोच भी निकले. जब लेडीजों के ध्यान में जब आधा पेट में गए, जब उनको सब दिखा ये पूरा की पूरा अली वली, तो उसके वजह से ये विष बाधा इनको फैल गई है. तो यहाँ की कैंटीन जिसके अंडर में है वो भी कैंटीन वाला सस्पेंड होना चाहिए. और यहाँ का रावत जो है वो बहुत बहुत कसाई वाला काम कर रहा है कि हमारे महिलाओं को ये बोलता है कि तुम अगर नाइट में एक दिन के लिए यहाँ पे आएंगी काम के लिए तो दूसरे दिन हम तुम्हारे मिस्टर को यहाँ पे हम काम पे लगाएंगे, ऐसी उसकी गंदी नीयत से ये बोलता है. और हमारी महिलाओं को बोलता है कि रात को 12:30 बजे, 1 बजे, 2 बजे महिलाओं के हाथ से वहाँ पे पानी पानी बुलाता है उसके कमरे में. तो ये चीज़ों का मैं महाकाली शक्तिपीठ प्रतिष्ठान की ओर से, क्रांति दल की ओर से मैं निषेध करता हूँ.
देणं शक्य नाही आहे, म्हणून त्यांनी 2 दिवसाची वेळ मागितली. आपण त्यांना 2 दिवसाची वेळ दिली. माझी सर्व कर्मचाऱ्यांना, कामगारांना विनंती आहे की तुम्ही तुमचं काम करा. फक्त माझा नंबर तुम्ही लिहून ठेवा. तुम्हाला कोणती अडचण आली आणि तुम्ही जरा एक होणं शिका. तुम्ही एक नाही आहे, ह्या गोष्टीचा फायदा हे कंपनीवाले घेतात आहे. म्हणून कामगारांना एकजूट राहिलं पाहिजे. आणि तुम्हाला राजा एवढं मोदीजींनी सांगितलं की एक आहे तो सेफ आहे. जर आपण एक असलो तर हे फॅक्टरीवाले, हे मालक हे आपलं काहीच करू शकणार नाही. आपण आपल्या इमानदारीनं काम करू, आपल्याला फॅक्टरीचा पण फायदा करून द्यायचा आहे, आपले पण पगार वाढवून द्यायचा आहे, आपलं पण कुटुंब चाललं पाहिजे, त्यासाठी आपण प्रयत्न करायचे आहे. आपण स्वतःहून कोणतंही असं कृत्य करू नका जेणेकरून तुमच्यावर कोणती आफत येईल, कारण हे नालायक लोकांची फौज इथं आहे फॅक्टरीवाल्याची. ही कामगारांना टार्गेट करून तुमच्या रोजीरोटीचा प्रॉब्लेम करतील. म्हणून मी त्यांना 2 दिवसाची वेळ दिली आणि त्यांना सांगितलं की 2 फॅक्टरी मालक बोलेपर्यंत आपण सर्वजण शांततेनं काम करू. जर कोणती अडचण असली तर तहसीलदाराशी बोला, माझ्याशी बोला. आणखी इथे पदाधिकारी आहे, विवेक गुल्हाने आहे, त्यानंतर राजूभाऊ चिरडे आहे, बाकीचे सगळे पदाधिकारी आहे, नांदगावचे लोक आहे, माऊलीचे लोक आहेत. तुमच्या मदतीला ते कधीही येतील.
त्रुटी काय आढळल्या, काय सांगितलं आपल्याला अधिकाऱ्यांनी? त्रुटी आढळल्या?
नाही, त्रुटी आढळल्या ना, सांगितलं ना तुम्हाला की इथं फूडचं लायसनच नाही आहे. जे लायसन यांनी काढायला पाहिजे ते लायसन नाही आहे इथे. पाणी सर्व फॅक्टऱ्यांना पाणी एकाच पाईपमधून जातं आणि फक्त याच फॅक्टरीत प्रॉब्लेम आहे. याचा अर्थ इथल्या ज्या टाक्या आहे या टाक्या यांनी वर्षानुवर्ष धुतलेल्या नसेल किंवा साफ केलेल्या नसेल, त्याच्यामुळे सगळा, कारण मोठा इश्यू नाही आहे, पण तो मोठा इश्यू होऊ शकला असता. पाणी दिवसभरातून आपण किती वेळा पाणी पितो, पण पाण्यामुळे जो जर आणि खाण्यामुळे जो जे कॅन्टीन चालवतो ते तो राऊत चालवतो आणि त्या कॅन्टीनमध्ये दूषित अन्न, किडे, कधी माकोडे, कधी झुरळ त्या अन्नामध्ये असते. सर्वसामान्य कर्मचारी कितीही कंप्लेंट करून शेवटी असा एखादा प्रसंग उद्भवल्यावर त्यावर प्रकाश टाकला जातो. म्हणून माझी आपल्या प्रसारमाध्यमांना पण विनंती आहे की आपण हे जे लोक काम करतात त्यांचे लायसन आहे की नाही, थोडंसं आपणही जर सहकार्य केलं तर कामगाराच्या दृष्टीने आणि समाजाच्या दृष्टीने व्यवस्थित राहील.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.